नमस्कार मित्रांनो, सध्या Smartphone आपल्या आयुष्यातील महत्त्वाचा भाग बनला आहे, कारण यावरच आपली जास्तीत जास्त कामे होत असतात. ॲप्सच्या मदतीने आपण बिल पेमेंट्स, तिकीट्स बुकिंग्ज आणि विविध प्रकारची अनेक महत्त्वाची कामे करतो. एवढेच नाही, तर आज प्रत्येक वस्तू खरेदी करण्यासाठी अनेक ॲप्सही उपलब्ध आहेत. याचसोबत भारत सरकारकडून देखील नागरिकांना अनेक ॲप्स ऑफर केले जातात, ज्यांच्या मदतीने आपली बरीच कामे सोपी होतात. आज आपण अशाच काही महत्त्वाच्या 5 सरकारी ॲप्स विषयी सांगणार आहोत, जे तुमच्या मोबाईलमध्ये असायलाच हवीत. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. Channel SUBSCRIBE करून बेल icon ला क्लिक करा. ॲप्स क्रमांक 1, एम परिवहन. युसर्सला हे सरकारी ॲप आपल्या फोनमध्ये अवश्य ठेवायला पाहिजे. याच्या मदतीने ड्रायव्हिंग लायसेन्स आणि गाडी रजिस्ट्रेशन सर्टिफिकेटची डिजिटल कॉपी तयार केली जाऊ शकते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे यावर उपलब्ध डिजिटल कॉपीला कायदेशीर मान्यता देखील आहे. खरे तर ट्रॅफिक रूल्स तोडल्याच्या स्थितीत ड्रायव्हिंग लायसेन्स किंवा रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट यापैकी एकाची हार्ड कॉपी सोबत असणे गरजेचे आहे. ॲप्स क्रमांक 2, एम आधार. युसर्ससाठी हे सरकारी ॲप खूप कामाचे आहे. यामधून आधारशी संबंधित अनेक सुविधा मिळतात. युसर्स या ॲपमध्ये आधार कार्ड डिटेल्स डिजिटल फॉर्मॅटमध्ये ठेवू शकतात. गरज पडल्यावर या ॲपच्या माध्यमातून आधार कार्ड देखील दाखवले जाऊ शकते. ॲप्स क्रमांक 3, एम पासपोर्ट सेवा. हे ॲप पासपोर्ट सेवांविषयी सामान्य जनतेच्या प्रश्नासाठी आहे. हे तुम्हाला पासपोर्ट सेवा केंद्राची जागा शोधण्यातही मदत करते. ॲप्स क्रमांक 4, डिजी लॉकर. हे ॲप डिजिटल इंडिया इनिशिएटिव्हचा भाग आहे. यामध्ये भारतीय नागरिक आपल्या ऑफिशियल डॉक्युमेंट्स स्टोअर करून ॲक्सेस करू शकतात. येथे डॉक्युमेंट्स सेक्युर क्लाउड एन्व्हायरमेंटमध्ये राहतात. ॲप्स क्रमांक 5, उमंग. या ॲपच्या माध्यमातून युसर्स अनेक सरकारी सेवांचा फायदा घेऊ शकतात. युसर्स या ॲपच्या माध्यमातून Employees Provident Fund, PAN card, Aadhaar card, DigiLocker, gas booking, mobile bill payment आणि इलेक्ट्रिसिटी बिल पेमेंट सारख्या अनेक सर्व्हिसेसचा लाभ घेऊ शकतात. मित्रांनो, या महत्त्वाच्या 5 सरकारी ॲप्स आपल्या मोबाईलमध्ये नक्की ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. Channel SUBSCRIBE करून बेल icon ला क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर. धन्यवाद.